मंडळी नमस्कार, nad marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. जवळपास सायंकाळचे सहा वाजलेत आणि मी आत्ता आहे अ, पुणे जिल्ह्यातील पाटस या ठिकाणी तांबोळी मत्स्य बीज निर्मिती केंद्र या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो आहे. अ, इथं असलेले जे काही मत्स्य व्यवसायातील अ, ज्या काही बाबी त्यांनी या ठिकाणी इन्क्लुडेड केलेल्या आहेत, मत्स्यबीज तयार करतात, त्याच्यानंतर गिफ्ट तिलापिया त्यांच्याकडे आहे, रेड तिलापिया आहे, अशा बऱ्याचशा व्हरायटी याची निर्मिती ते या ठिकाणी करत असतात. तर बघूया यांनी अ, हा व्यवसाय कशा प्रकारचा केलेला आहे. तर ही सगळी माहिती आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया.
नमस्कार, मी अहमद तांबोळी, तांबोळी मत्स्यबीज केंद्र पाटस. आत्ता आपण आहे बायोफ्लॉक फिश फार्मिंग या सेक्शनमध्ये. ह्याच्यामध्ये हा जो टँक आहे हा एक टँक आहे वीस हजार लिटरचा, पाच डायमीटरचा हा टँक आहे. तर ह्याच्यामध्ये जे आपण फार्मिंग करतो तो आहे रेड तिलापिया आणि दुसरा आहे तो पलीकडं आहे तो ब्लॅक गिफ्ट तिलापिया. ह्याच्यामध्ये तर ह्याच्यामध्ये वीस हजार लिटरमध्ये आपण सरासरी बाराशे सीड स्टॉकिंग करतो आणि सहा ते सात महिन्यामध्ये ह्याचं नऊशे किलोपर्यंत आपण ह्याच्यामध्ये हार्वेस्टिंग करतो. मग हार्वेस्टिंग करते वेळेस आपण ह्याच्यामध्ये काय करतो, सीड स्टॉकिंग केल्यापासून ह्याच्यामध्ये सीड ज्यावेळेस आपण सोडतो तर फर्स्ट डेपासून तर लास्ट डेपर्यंत ह्याच्यामध्ये जे कल्चरची प्रोसेस आहे ते फीडपासून तर ह्याच्यामध्ये आपण बायोफ्लॉक तयार करणे, की जसं की ह्याचे वॉटर पॅरामीटर चेक करणे, वॉटर वॉटर पॅरामीटर चेक करता करता ह्याच्यामध्ये आपण जो पाण्याचा पी एच आहे तो आपण पाण्याचा पी एच चेक करतो. तर पी एच चेक करता करता आपण काय करतो ह्याच्यामध्ये की साडेसात पस साडेसात ते साडेआठपर्यंत आपला पी एच आहे, जसं की अमोनिया आहे, की जसं जसं की डिझेल ऑक्सिजन आहे, की जसं की हा ऑक्सिजन आहे, हे जे ब्लोअर आपण तिथं बसवलेत, सिस्टीमला एरेशन सिस्टीम म्हणतात. तर ही सिस्टीम ज्यावेळेस आपण चालू केली तर ह्याला कंटिन्यू चोवीस तास एरेशन पाहिजे. तर ह्याचा जो आउटलेट आहे ह्याच्या सेंटरपासून आउटलेट आपण इथं काढला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण दररोज काय करतो की ह्याच्यामधली आपण स्लच, जसे की आपण स्लच बाहेर काढतो ह्याच्यामध्ये, ही दररोज बॉटमला अशी स्लच जमा होते, आपण दररोज सकाळी अशी ह्याच्यामधले स्लच काढतो. हा पाण्याचा कलर बघा, स्लच निघली की पाण्याचा कलर क्लिअर क्लिअर होतो. हा इनलेट पाईप आहे. ज्यावेळेस आपल्याला नवीन पाणी ह्याच्यामध्ये टॉपअप करायचं आहे त्यावेळेस आपण इथं ह्याला नवीन पाणी सोडतो. ह्याच्यामध्ये जेवढी पाण्याची लेवल कमी होईल तेवढीच पाण्याची आपण ह्याच्यामध्ये लेवल मेंटेन करतो. इथं टँक आहेत वीस हजार लिटरचे बारा टँक आहेत आणि हा एरिया हा एरिया दहा हजार स्क्वेअर फीटमध्ये आहे. हा हे जी जाळी आहे तर ह्याच्यामध्ये आपण ज्यावेळेस बायोफ्लॉकमध्ये सीड स्टॉकिंग करतो आणि ज्यावेळेस आपण ह्याला ग्रेडिंग करतो तर ह्याच्यामध्ये ठेवून आपण सीड्स ग्रेडिंग करतो आणि ज्यावेळेस सीड्स ग्रेडिंग केल्या केल्यानंतर प्रत्येक डिवाईड करतो की कुठल्या ग्रॅमचं किती टँकमध्ये कुठल्या टँकमध्ये किती सीड आहे. हे ग्रेडिंग केल्यानंतर आपण प्रत्येक टँकमधनं सीड डिवायडेशन करतो. हे जे आपण ह्यांना टाकतोय हे दोन एम एमचं ग्रोवेल कंपनीचं फिश फीड आहे. तर ह्याच्यामध्ये आपण जे कल्चर करताना हे जे आहे ते कोई फिश आहेत. हे कोई फिश ह्यांना दिवसातून तीन वेळेस फिडिंग करतो आपण ह्यांना. हा आहे कोई फिश. आपण हे फिश ॲक्वेरियममध्ये वापरतो. जे ॲक्वेरियममध्ये जे आपण शोसाठी घरामध्ये जे टँक असतात तर टँकमध्ये हे मासे असतात, तर ह्यांना म्हणतात कोई फिश. हा आहे रेड तिलापिया. हा आहे gift tilapia, genetical improve farm tilapia gift. Biofloc सिस्टीमसाठी जे आपण एरेशन सिस्टीम वापरतो तर ह्यांना म्हणतात एअर ब्लोअर. हे दोन एअर ब्लोअर आहेत, दोन एच पीचा एक ब्लोअर आहे. तर ह्याच्यामध्ये काय करतो आपण, ज्यावेळेस हे ब्लोअर वापरतो तर हे ब्लोअर वापरत्या वेळेस आपण बारा बारा तासांनी ह्यांचा एक चेंजओव्हर करतो आपण, की जसं की ह्यांची लाईफ वाढेल. सकाळी सात ते संध्याकाळी सातपर्यंत एक वापरतो आणि संध्याकाळी सातपासनं ते सकाळी सातपर्यंत एक आपण वापरतो हा ब्लोअर. कमी जागेमध्ये कमी पाण्यामध्ये हा व्यवसाय आपण करू शकतो, तो आहे तो बायोफ्लॉक फिश फार्मिंग. जेणे की आपण ह्याच्यामध्ये टँक लावू शकतो वीस हजार लिटरचे, तीस हजार लिटरचे, पाच डायमीटरचे, सहा डायमीटरचे. आता बऱ्याच लोकांचा प्रॉब्लेम आहे की शेती आहे पण पाणी नाही, पण पाणी आहे तर जागा नाही आहे लोकांपाशी. तर आपण जणू कमी जागेमध्ये आणि कमी पाण्यामध्ये हा व्यवसाय करू शकतो. ह्या व्यवसायाबरोबर एक नवीन युवकांना एक संधी अशी आहे की ह्याच्यामध्ये तुम्हाला कंटिन्यू इथं थांबवायची गरज नाही आहे, की जेणेकरून तुम्ही इथं सी सी टी व्ही कॅमेरे लावू शकता. सी सी टी व्ही कॅमेऱ्यावर तुम्ही सगळं बघू शकता काय करायचं. आणि एक तीन वेळा ह्याला फक्त फिडिंग करायचं आहे. आणि ह्याच्यासाठी आपल्याला हा प्रोजेक्ट चालू करताना किंवा हे फार्मिंग करताना ह्याच्यामध्ये तुम्ही कुठल्या माशाची निवड करता, जसं की तुम्ही तिलाप्याची निवड केली किंवा तुम्ही तिलाप्या जर हा ह्याच्यामध्ये बायोफ्लॉकमध्ये जर कल्चरसाठी वापरला तर तुम्हाला लागणार आहे यासाठी एक जनरेटर बॅकअप, तो तुम्हाला कंटिन्यू चोवीस तास पाहिजे. तो कशासाठी? एरेशनसाठी. तर आपल्याला ह्याच्यामध्ये ऑक्सिजन कंटिन्यू पाहिजे. जसं की तुम्ही आमच्या तांबोळी फिश फार्ममधनं किंवा तांबोळी मत्स्यबीज केंद्राकडून तुम्ही जे सीड्स घेऊन जाता गिफ्ट तिलाप्याचे, जेनेटिकल इम्प्रूव्ह फार्म तिलापिया, जसं तुम्ही ह्याचं कल्चर पूर्ण करता, कल्चर पूर्ण करता आम्ही स्टार्ट टू एंड ह्याच्यामध्ये आमची एक माहिती देतो की ह्याच्याबरोबर आमचे एक टेक्निशियन पूर्ण काम करतात, की जे टेक्निशियन आहेत त्यांनी फिशरीजमध्ये डिग्री घेतलेली आहे, की जेणेकरून आता ह्या फार्मिंगमध्ये तुम्ही नवीनच आहे, तुम्हाला काहीच माहीत नाही ह्याच्यामध्ये, तर स्टार्ट सीड स्टॉकिंग करण्यापासून ते सीड हार्वेस्टिंग करण्यापर्यंत आमची मदत आहे तुम्हाला. ज्यावेळेस तुम्ही सीड स्टॉकिंग करतो सीड, त्यावेळेस आमचा टेक्निशियन तुमच्यापाशी आहे की सीड तुम्ही कसं स्टॉकिंग केलं पाहिजे, त्याला सॅनिटाईज कसं केलं पाहिजे, की सॅनिटाईज झाल्यानंतर तुम्ही सीड सोडल्यानंतर तुम्ही त्याला दिवसातनं किती वेळा फीड दिलं पाहिजे. ही जे छोटे मासे असतात, हे जे छोटे मासे आपण त्यांना स्टॉकिंग करतो, तर स्टॉकिंग करता करता त्यांना दिवसातनं आपण डिमांडिंग फीड करतो. डिमांडिंग फीड म्हणजे काय, जे छोटे मासे त्यांना दिवसातनं पाच ते सहा वेळा फिडिंग द्यावं लागतं आणि दिवसातनं सहा ते पाच ते सहा वेळा त्यांना फिडिंग देऊन आपण त्यांना एक महिना पूर्ण होतो, त्याच्यानंतर आपण त्यांना ग्रेडिंग करतो. मग ग्रेडिंग केल्यानंतर काही मासे पाच ग्रॅमचे असतात, काही मासे दहा ग्रॅमचे असतात. असं त्यांना डिवायडेशन केल्यानंतर आपण त्यांना बॉडी वेटनुसार त्यांचा फिडिंगचा एक चार्ट बनवतो आणि चार्ट बनवल्यानंतर प्रत्येक फार्मरला आपण तो एक चार्ट देतो. जसं की बाबा तांबोळी ॲक्वाकल्चरकडनं आमचे एक फार्मर आहे, एक टेक्निशियन जाईल, तो टेक्निशियन तुम्हाला एक पी डी एफ बनवून देईल. पहिल्यांदा तुमच्या फार्मर तुमच्या टँकवर येईल, टँक आल्यानंतर तुमचे एक वॉटर पॅरामीटर चेक करेल. वॉटर पॅरामीटर चेक करता करता तुमच्या माशांची साईज चेक करेल. माशांची साईज चेक केल्यानंतर वॉटर पॅरामीटरमध्ये जर तुम्हाला काय वाटत असेल तर तुम्हाला समजून सांगेल त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर माशांची तुमच्या साईज चेक केल्यानंतर कुठल्या साईजला किती ग्रॅमच्या माशाला कुठलं फीड वापरायचं आणि दिवसातनं किती वेळा फीड द्यायचं, हे जे तुम्हाला पी डी एफ बनवून तो प्रत्येक महिन्यातनं एकदा तुमच्या फार्मवर व्हिजिट करणार आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला ते एक पी डी एफ बनवून देणार. ह्याच्या पॉन्डमध्ये जे आता आपल्याला जी मशीन बघताय तुम्ही ऑक्सिजन तयार करताय, ही मग ही जी मशीन आहे तिला म्हणतात एरेटर. हा पाण्यामध्ये ऑक्सिजन तयार करतो आणि हा जो मुलगा ह्या ब्ल्यू नेटमध्ये जे फीड टाकतोय ते हे आहेत ब्रुडर. ब्रुडर म्हणजे काय, तिलाप्यांचे मेल आणि फिमेल. त्या तिलाप्याच्या मेल फिमेलला हा फिडिंग करतोय.
या ठिकाणी आता पॉन्ड सॅनिटायझेशन चालू आहे. पॉन्ड पूर्णपणे क्लीन केलं जातं आणि क्लीन केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये पाणी भरलं जातं. पाणी ॲडिशन करून आता इथं बघू शकता हे पाणी ॲडिशन केलेलं आहे आणि किती स्वच्छ पाणी आहे आणि यामध्ये मासे सोडले जातात. अ, पूर्णपणे अ, हे पॉन्ड बघू शकताय कशा प्रकारचे आहेत मित्रांनो. आता सॅनिटायझेशनचं त्या ठिकाणी काम चालू आहे. अ, यामध्ये पूर्णपणे मासे आहेत त्या सगळ्या पॉन्डमध्ये.
हा जो पॉन्ड आहे हा पॉन्ड वीस हजार स्क्वेअर फीट म्हणजे वीस गुंठ्यामध्ये आहे आणि ह्या वीस गुंठ्याच्या तलावामध्ये आपण दहा हजार तिलाप्या स्टॉकिंग केला आहे. तर दहा हजार तिलाप्या स्टॉकिंग केला आहे तर ह्याचा हार्वेस्टिंग टाईम आहे सहा ते सात महिने आणि सहा ते सात महिन्यामध्ये हा तिलापिया सहाशे ते सातशे ग्रॅमपर्यंत होतो आहे. सहाशे ते सातशे ग्रॅमला आपण ह्याच्यामध्ये हार्वेस्टिंग करतो. ह्या पॉन्डमध्ये दिवसातनं तीन वेळा फिडिंग करतो आपण त्यांना आणि ह्यांचं जे फिडिंग ठरतं हे त्यांच्या बॉडी वेटनुसार फिडिंग ठरतं. की जसं की आपण ह्याच्यामध्ये जे दहा हजार तिलापिया स्टॉकिंग केला आहे ह्याच्यामध्ये प्रत्येक महिन्याला आपण ह्याच्यामधले मासे पकडून त्यांचं ॲव्हरेज वेट काढतो आणि ॲव्हरेज वेटनुसार त्यांचं फिडिंग ठरवतो आपण आणि त्याचा एक चार्ट बनवतो. त्या चार्टनुसार आमचा एक इथे कामगार येतो आणि तो दिवसात ह्याला तीन वेळा फिडिंग करतो. त्याला पूर्ण चार्ट बनवून दिलेला आहे की आज जर सकाळी दहा वाजता फिडिंग करायचं असेल तर दहा वाजता पाच किलो, दुपारी दोन वाजता पाच किलो, संध्याकाळी चार वाजता पाच किलो. हे जे पूर्ण नर्सरी पॉन्ड आहेत, ह्या नर्सरी पॉन्डमध्ये आपण तिलाप्याचे सीड स्टॉकिंग करतो आणि एका पॉन्डमध्ये दीड लाख तिलाप्याचे सीड्स राहतील एवढी कॅपॅसिटी आहे. हा जो हापा आहे, ह्या हाप्यामध्ये तिलाप्याचे सीड्स आहेत आणि ह्या तिलाप्याच्या सीड्सला प्रत्येक दोन तासांनी फिडिंग करतो. जसं आपण ह्यांना फिडिंग करतोय, अल्टरनेट दोन तासानंतर प्रत्येक माशाला प्रत्येक हाप्यामध्ये दोन तासांनी फिडिंग आहे. ह्याची एवढी केअर केली जाते की हे छोटे सीड्स आहेत की जेणेकरून हे खूप हेल्दी झाले पाहिजे. ह्यांना ज्यावेळेस आपण कुठल्या फार्मरपाशी देतो तर फार्मरपर्यंत ह्यांना कुठला प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. ह्यांचे जे काय आजार असतील काय असतील ते पूर्ण डिटेक्ट होतं इथं. आणि ह्या हाप्यामधनं ज्यावेळेस सीड्स बाहेर येतं तर ह्याला ज्यावेळेस आम्हाला फार्मरची रिक्वायरमेंट असती त्यावेळेसच आम्ही इथनं सीड्स बाहेर घेतो, त्याला कंडिशन टँकमध्ये घेतो. कंडिशन टँकमध्ये घेतल्यानंतर त्यांना चोवीस तासाची कंडिशन होती आणि तिथनं पुढंच आम्ही फार्मर लोकांना सीड देतो. आपण जो तो पॉन्ड बघितला ब्ल्यू कलरच्या नेट्सवाला, जिथं तिलाप्याचे बुडर आहेत, त्या बुडरपासून आपण त्यांचे एग्स कलेक्शन करतो आणि एग्स कलेक्शन केल्यानंतर आपण ते जे काही एग्स आहेत तर ते ह्या जारमध्ये घेऊन येतो आणि ह्या जारमधनं जे सीड्स तयार होईल ते सीड्स हे आहेत.
ते आता रेडी सीड्स आहेत.
हे आता पूर्ण रेडी सीड्स आहेत. आणि ह्या युनिटमधून ज्या वेळेस हे पूर्ण सीड्स तयार होतील त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपण त्यांना ह्या सीड्सला घेऊन जातो बाहेर सेक्स रिव्हर्सल टँकमध्ये. ह्या सेक्स रिव्हर्सल टँकमध्ये आपण ज्या वेळेस सीड्स आणून सोडतो त्यावेळेस ह्या फीडला आपण हार्मोन यूज केलेला आहे आणि त्या हार्मोनचं फीड प्रत्येक दोन तासाला ट्वेंटी वन डेज म्हणजेच आपण त्यांना एकवीस दिवस करतो की जेणेकरून जे काही फिमेल असतील तर ते ते मेलमध्ये कन्वर्ट होतील. आपण त्यांची एकवीस दिवसाची हार्मोन ट्रीटमेंट झाल्यानंतर आपण हे सीड्स घेऊन आपण एका नर्सरी पॉन्डमध्ये त्यांना ठेवून तिथं सेट करतो आणि सेट केल्यानंतरच आपण ते सीड्स फार्मरला देतो. ज्या वेळेस आपण फार्मरला ते सीड देतो त्यावेळेस त्या सीडचं वेट असतं टू ग्रॅम, म्हणजे पॉईंट टू ग्रॅमचं सीड असतं. त्याची साईज असते पावणा ते एक इंच. महाराष्ट्र शासन मत्स्य व्यवसाय विभाग मान्यता प्राप्त तांबोळी मत्स्यबीज उत्पादन केंद्र येथे तुम्हाला गिफ्ट तिलापिया, पंगसेस, जयंती रहू, जी I कटला आणि अमूर कार्प सायप्रिनस भेटून जाईल. तर तुम्हाला कधीही मत्स्यबीज पाहिजे असतील तर तुम्ही ह्या फार्मला व्हिजिट करा. अत्यंत जातीवंत मत्स्यबीज मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच तांबोळी मत्स्यबीज उत्पादन केंद्र.